वारकरी दिंडी परंपरा ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही परंपरा विठ्ठलाच्या भक्तीशी संबंधित असून वारकरी लोक दरवर्षी पंढरपूरला पायी दिंडीने जातात. दिंडी म्हणजे काही वारकऱ्यांचा समूह असतो, जो अभंग आणि भजने गात नामस्मरण करत विठ्ठलाच्या दर्शनासाठी एकत्र पंढरपूरला जातो. नुकताच आषाढी वारी सोहळा पार पडला. यामध्ये हजारो दिंड्या पंढरपुरात दाखल होऊन माऊलीच्या चरणी लीन झाल्या. अशाच पद्धतीनं वर्षभर वेगवेगळ्या एकादशीच्या निमित्तानं वारकरी दिंड्या पंढरपूरकडे प्रस्थान होत असतात. त्यापैकीच एक दिंडी म्हणजे अर्जुनवाड कृष्णाघाट सांबरवाडी येथील वारकऱ्यांची दिंडी. अर्जुनवाड कृष्णाघाट येथील वारकऱ्यांनी सुरू केलेल्या या दिंडीला गेल्या काही वर्षांची परंपरा आहे. श्रावण महिन्यात निघणाऱ्या दिंडीत शिरोळ आणि मिरज तालुक्यातील वारकरी भक्तिभावानं सहभागी होऊन पायी वारी करत पंढरपूरपर्यंत पोहोचतात. नेटक्या आणि चांगल्या नियोजनासाठी नावलौकिक असलेल्या या दिंडीत सांबरवाडीसारख्या छोट्याशा गावाला सामावून घेणारे खरे अध्यात्म म्हणजे काय हे या अर्जुनवाड कृष्णघाट येथील ज्येष्ठ वारकरी मंडळींनी दाखवून दिलं आहे. यंदाही 29 जुलैपासून या दिंडीला सुरुवात होत असून या दिंडीतील प्रमुख मंडळींनी दिंडी मार्गावर वारकऱ्यांच्या निवासाची व निवाऱ्याच्या व्यवस्थेची काल शनिवारी पाहणी केली. यावेळी धनाजी बापू घाटगे, सिद्धू सखाराम पाटील, प्रकाश रामचंद्र महाडिक, पोपट दत्तू फडतारे, उत्तम महादेव पाटील, विश्वांभर पांडुरंग पाटील, महेश मोगणे, प्रताप रावसो कळस्त्रे, किरण हिंदूराव महाडिक, अरुण विलास धनवडे, संजय मारुती खोत, सिद्धार्थ मुगळी, सुनील मगदूम, जितेंद्र दशरथ मगदूम, ज्योती अण्णा गंगधर, बापूराव भरमू, अंकल खोपे, बाळासो जगन्नाथ पाटील आदी उपस्थित होते. हा दिंडी सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अर्जुनवाड कृष्णाघाट सांबरवाडी येथील काही दानशूर मंडळींबरोबरच परिसरातीलही दानशूर व्यक्ती मदत करतात असं त्यांनी सांगितलंय. या दरम्यान त्यांनी दिंडी दरवर्षीप्रमाणे सुरळीत पार पाडण्यासाठी जे प्रयत्न काल केले त्यांचाच हा थोडक्यात आढावा व दिंडीच्या आजपर्यंतच्या वाटचालीविषयी त्यांच्याशी संवाद साधून घेतलेली ही माहिती. उदयसिंह राजपूत, मुख्य संपादक, UDAYVARTA news network.
2007ला ही दिंडी चालू झाली. चालू झाल्यापासून आतापर्यंत या प्रवास झाला या प्रत्येक वर्षाचा, त्या प्रत्येक वर्षी दिवशी या दिंडीत वाढ होत गेली आणि वाढ होण्यापेक्षा जे दिंडीला नियम आहेत ते सगळ्यांनी कडेत पाळले. दिंडीतलं प्रकरण भजन, कीर्तन, प्रवचन, तिथली जी सेवा आहे ती प्रत्येकाने अगदी जातीनं स्वतःच्या ह्याने केलेली आहे आणि आजपर्यंत दिंडीला कसलाही गालबोट लागला नाही.
साधारण किती लोक दिंडीत सहभागी होत असतात?
300 पासून 500 पर्यंत.
300 ते 500.
500.
आता ही तीन गावांची कृष्णाघाट, अर्जुनवाड आणि सांबरवाडी या तीन गावांची ही दिंडी आहे. या दिंडीच्या नियोजनासाठी आजचा तुमचा दौरा होता. किती दिवसांचा मुक्काम असणार आहे या दिंडीत?
6 दिवस, 5 मुक्काम रस्त्याला आणि सहावा पंढरपुरात.
पंढरपुरात.
आठव्या दिवशी परत.
आठव्या दिवशी परत.
सोडून परत.
किती तारखेला ही दिंडी सुरू होणार?
29ला सुरुवात.
29ला.
29ला सुरुवात.
हा.
आणि 5 तारखेला एकादश आहे.
हा.
6 तारखेला परत येणार.
6 तारखेला परत येणार. बर. हा. हा.
नावं सांगा. यामध्ये दिंडीमध्ये कीर्तनकार कोण कोण असतात याच्यात?
आता ही दिंडी तुमची सुरू झाल्यानंतर या ठिकाणी पंढरपुरात येईपर्यंत कोणकोणत्या पद्धतीची आध्यात्मिक सेवा आपल्या दिंडीत होते?
पहाटे 5 ते 7 काकडा होतो, काकडा होते. मग 7 ते 8 गोपाळी, वासुदेव, आंधळपांगळं आणि ते आंधळपांगळाचं वाराच अभंग होऊन तिथे चहाला विश्रांती थांबते. मग त्या विश्रांती झाल्यानंतर नामपर प्रकरण आणि जेवायच्या अगोदर एक अर्धा तासभर हरिपाठ चालू होतोय. जेवण्या मुक्काम जायला तिथं हरिपाठ संपतोय 12पर्यंत. दुपारनंतर 3ला चालू होते.
हा. हा.
3ला चालू नंतर या दिंडीतल्या नामस्मरण, एक भजन रामकृष्ण हरी आणि प्रकरण, मग गवळणी, नामपर प्रकरण, अभंग सगळं होतात आणि प्रत्येकाला मनाला चान्स भेटतोय.
बर. या दिंडीत साधारण किती वयोगटातील लोक असतात? लहान कमीत कमी किती लहान वयाचे आणि जास्तीत जास्त किती वयाचे?
70 ते 20.
20 वर्षापासून 70 वर्षापर्यंतचे लोक सहभागी असतात.
27 वर्षापर्यंत असतात.
हा. महिलांचा सहभाग किती असतो या दिंडीत? हा?
200-250 महिला
असतात. म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने महिला असतात. हा. आता पहिला तुमचा मुक्काम कुठं असणार आहे?
या वर्षी मुक्काम कळंबी.
हा. सिद्धेवाडी.
पहिला मुक्काम.
किती तारखेला आहे हा मुक्काम?
29ला.
29ला सिद्धेवाडीत मुक्काम पहिला.
पहिला.
दुसरा मुक्काम कुच्चेला.
कुची. लटे स्कूल.
लट्टे हायस्कूल. आणि तिसरा मुक्काम हा.
नागज हायस्कूल.
चौथा?
चौथा हातीत.
हातीत. आणि पाचवा?
इथं आलो, इथं आपण
इथं बेलेवाडीत. हां, बर. हां, आता ही तुमची दिंडी निघत असताना यात लोकांच्याकडून तुम्हाला कशा पद्धतीचं सहकार्य मिळतं एक भाविक म्हणून?
काय वस्तुरूपण देतात, काय देणगी देतात,
हां, हां,
जेवण देतात,
जेवण देतात आणि दिंडीतल्या प्रत्येकाला वर्गणी आम्ही समान ठेवतो.
हां, सामान सगळ्या त्यांचा
समान
पावती करीत त्यांच्याकडे देणगी घेत, पावती करत नाही आम्ही.
हां, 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 हां,
2000 ज्याची देणगी आहे त्याच्याकडे आम्ही पैसे घेत नाही, वर्गणी घेत नाही. 2000 पेक्षा कमी असेल त्यांच्याकडे वर्गणी घेतो.
बर. आता मला सांगा, आषाढीला अनेक दिंड्या निघत असतात महाराष्ट्रभरातून, श्रावणात दिंडी काढण्यापाठीमागचा उद्देश काय आहे म्हणजे नेमका?
श्रावण मास आणि गावचं दैवत जे आहे अर्जुनेश्वर, ते श्रावणात त्याला जास्त महत्व आहे.
हां, हां, हां,
प्रत्येक श्रावण सोमवारी गर्दी असते तिथं.
हां,
आणि कृष्णाघाटावर मार्कंडेश्वर महादेव मंदिर आहे, त्यामुळं लोकांना ती एक श्रद्धा आहे ती, आणि त्या श्रद्धेपोटी हे वारीला यायचं आणि तिथं समाप्ती करायची.
हां, हां, बर. म्हणजे ही तुमची अखंडपणे परंपरा चालत आलेली आहे. यात दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. यात तुमचे जुने सहकारी काय आता सहभागी वयानुसार सहभागी होत नाहीत असं काय आहेत का?
असे पण आहेत.
आहेत ना वया?
पहिलेपासून आता 17 वर्ष झालं आमच्या IT Maharaj आहेत, तसेच कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत.
हां,
आमचे अध्यक्ष प्रकाश महाडिक, उपाध्यक्ष सिद्धू पाटील,
बर,
चोपदार पहिल्यापासून आज अखंड आहे.
त्यांचं कार्य अत्यंत चांगलं आहे. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने दिंडी नेतात, सगळ्यांना सांभाळून नेतात, सगळ्यांच्या सोयी बघतात, वयस्कर माणसं पाणी देणे, सेवा करणे, अत्यंत चांगल्या प्रकारे ते सेवा देतात.
हां, सेवा देतात.
रात्रीची सर्वांची राखण करतात.
हां,
सकाळी सगळ्यांना लवकर उठवून वाटचालीला लावतात.
हां. आता या संप्रदायात विशेषतः फडांची फडफड जास्त असते, असा कुठला वाद तुमच्यात आहे का? फडा बिडा
आमच्या दिंडीत सर्व कुठल्याही फड बीड असलं काही नाही.
नाही ना?
सर्वजण एकाच फडाचे आहे म्हणून आम्ही जातो.
हां,
आमच्या तसलं काही नाही.
भास्कर महाराजांच्या फडाप्रती तुमची श्रद्धा आहे.
भास्कर महाराजांच्या अधिष्ठानाखाली ही दिंडी काढलेली आहे.
हां.
त्या अधिष्ठानाखाली दिंडी आम्ही वर्षानुवर्ष आता 17 वर्ष जातोय.
हां.
आणि असं काही नाही की आमच्या दिंडीमध्ये सहभाग असं कोणाचा होऊ नये.
हां.
सर्व धर्म समभाव असून सगळ्या लोकांना आम्ही समाविष्ट घेऊन सगळ्यांना पंढरपूर घडावं, भगवंताचं दर्शन व्हावं आणि सगळेजण त्या भगवंताचं दर्शन घेऊन तृप्त व्हावं ह्या हेतून आम्ही सगळ्यांना तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे ह्या न्यायानं जगद्गुरू तुकोबारायांच्या की सगळ्यांना मिळून भगवंताचं दर्शन व्हावं आणि त्यामध्ये माणूस मुक्त व्हावा ह्या हेतून आम्ही, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हावा, सुखप्राप्ती व्हावी ह्या हेतून आम्ही सर्व लोकांना मिळून 3 गावची दिंडी आम्ही पंढरपूरला नेतो.
हे आचार्याचं नाव सांगा.
मूल्य.
आणि आमच्या दिंडीमध्ये जे आचार्य आहेत गणेश पुराले म्हणून, ते विनामूल्य सेवा करतात, निरपेक्ष मनाने सेवा करतात आणि सेवा अशी करतात की जाऊन येईपर्यंत माणूस आजारी सुद्धा कोण पडत नाही. ते अशा पद्धतीने ते आमचे दिंडीचे सहकारी बी आहेत, दिंडीचे सदस्य बी आहेत.
आमच्या दिंडीच्या अगोदर सेवा केली आहे. दिंडीचे सदस्य पण आहे.
मग आणि अशी काही नावं सांगता येतील का ती तुमच्या दिंडीला योगदान देतात असं? तुमच्यातले वाहन असू दे किंवा अन्य कुठल्या माध्यमातून असू दे, अशी काय देतात? आणि काय गावांनी इच्छा व्यक्त केली तुमच्या दिंडीत सहभागी व्हायची तर तुम्ही सामावून घ्याल का?
जरूर घेतो.
कोणी आलं तर त्याला परत पाठवत नाही. ते पंढरपूरला येणार देवासाठी येणार आहे.
आमच्या दिंडीत सामील कोण होईल त्याला आम्ही गाव बिव काही विचारत नाही. वारकरी झाला की त्याला आम्ही पंढरपूरला न्यायचं काम करतो.
कुणाचा आहे काय आहे, जात पात
जात पात आमच्या काही दिंडीत नाही आहे.
महादेव करे, प्रदीप सावकार, सतीश शेगाणा, या पद्धतीने सुनील सावंत,
हां. हां. हां.
सांबरवाडीचे
ट्रॅक्टरवाल्यांचे सहकार्य करतात.
आमच्या गावाचं विनामूल्य मोबदला ट्रॅक्टरवाले वाहन देतात आम्हाला, ट्रकवाले.
हां हां हां.
कृष्णाघाटचे जयसिंग फडतरे म्हणून आहेत.
हां.
गेली 4 वर्ष जवळ 700 ते 700 लोकांचा पंढरपुरातला द्वादशीचा प्रसाद ते देतात. त्यांचं फार मोठे योगदान आहे. त्यांचं कुटुंब सगळे यात सहभागी होत आहे.
हां हां.
आणि बऱ्याच वेळा त्यांनी इतर कार्यक्रमात सुद्धा त्यांची या संदर्भात त्यांचं सहकार्य असतं.
बर.
तसंच आम्ही बरेच काही मंडळी अर्जुनवाडचे जे स्वतः सेवा देतात, आर्थिक मदत करतात, अन्नधान्य देतात, स्वतः येतात, अत्यंत आनंदाने आनंदवारी करतात.
हां. आता तुमची दिंडी सुरू झाल्यापासून पंढरपुरापर्यंत जाईपर्यंत गावाकडची काय मंडळी येतात का तुम्हाला भेटायला?
चार पाच ठिकाणी येतात.
ज्यांचा प्रसाद आहे ते तिने प्रसादासाठी येतात, अधूनमधून भेटून येतात, आधीमध्ये भेटायला येतात सगळे.
हां.
आणि डॉक्टर सेवा सुद्धा दिंडीमध्ये
वैद्यकीय सेवा मोफत देतात.
वैद्यकीय सेवेमध्ये अर्जुनवाडचे 3 जण आहेत. एक रामा पाजापुरे, आमचे धनवडे, डॉक्टर धनवडे साहेब आमच्या दिंडीत सुद्धा असतात. त्यांचा मुलगा, त्यांचं मेडिकल दुकान आहे. त्यांनी सेवा अत्यंत मोफत, म्हणजे औषध उपचार भरपूर करतात सगळ्यांना, आहे नाही सगळं बघतात.
आणि विजय पाटील.
विजय पाटील म्हणून एक आहेत, महापालिका सेवेत सेवानिवृत्त झाले आहेत, ते फार्मासिस्ट म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांची सूनबाई डॉक्टर आहे. त्यांनी सुद्धा एक दिवस कमलापूरमध्ये येऊन ते किंवा अन्य ठिकाणी येऊन त्यांनी औषध उपचार सेवा देतात. ते सुद्धा दिंडीत येतात.
हां हां.
सर्व सेवा मोफत असते.
बरोबर. तर तुमच्या गावातून कोण असं सेवा मदत किंवा?
सांबरवाडीतून मालती महादेव शिंदे, रंभाबाई जगन्नाथ कातकर ही सेवा करतात.
हां.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सर्व संतन की जय.